श्री स्वामी समर्थचा नेमका अर्थ काय? षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीजमंत्र आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः. श्री गुरुचरित्र हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत त्याचप्रमाणे सन्मानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. ह्या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्यायोगे आत्मचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यययोग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा मतितार्थ खालीलप्रमाणे आहे. श्री स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी स्वा आणि मी. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपू, गण व इच्छा. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वा करा. समर्थ. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.